तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सध्याच्या धावपळीच्या आणि स्पर्धेच्या जगात माणूस आयुष्य जगायचंच विसरला की काय, असं चित्र निर्माण झालं आहे. देशभरासह महाराष्ट्रातही अनेक तरुण तरुणींनी आत्महत्या करत आपलं आयुष्य संपवल्याच्या घटना समोर येत आहेत. तरुणांकडून आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल का उचललं जातं, हे न उलगडणारे कोडच आहे. अशीच एक घटना बुलढाण्यातील नांदुरा येथे घडली आहे. एका तरुणाने आत्महत्या करत आपल्या आयुष्याची अखेर केल्याने याबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मंगेश श्रीराम बुरुकले, वय सत्तावीस वर्ष, असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी या तरुणाने मालगाडीसमोर येत आत्महत्या केली. दिनांक सहा ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास नवीन बसस्थानकाच्या मागे लोहमार्गावर मालधक्क्याजवळ हा प्रकार घडला. तरुणाने मालगाडीसमोर उडी घेतल्यानंतर मालगाडीच्या लोको पायलटने सदर घटनेची माहिती तातडीने रेल्वे स्थानकाच्या अधिकाऱ्यांना दिली आणि घडलेला प्रकार समोर आला. पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी नांदुरा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणला. गुरुवारी सकाळी शवविच्छेदन झाल्यानंतर शोकाकुल वातावरणात मंगेश याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मृत मंगेश याच्या मागे आई आणि मोठा भाऊ असं कुटुंब आहे. मंगेशच्या जाण्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान त्याने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल का उचललं, हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झाला आहे. M C N news मराठीकरिता नांदुराहून विठ्ठल भातुरकर.